ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हां, बोला. कशाला बसले तुम्ही सांगा.
सर, आम्ही सिव्हिल हॉस्पिटल हिंगोली येथील रोजंदारी कर्मचारी असून आम्हाला सिव्हिल सर्जन साहेबांनी कुठलीही पूर्वसूचना न करता पाच एक दोन हजार अठरा रोजी अचानक कामावून कमी केलं. कामावून अचानक काढल्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ आली व आमच्यावर अन्याय झाला असं लक्षात येताच या अनुषंगाने आम्ही लेबर कोर्ट नांदेड येथे गेलो असता माननीय न्यायाधीश साहेबांनी आमच्या बाजूने निकाल दिला व एका महिन्यात त्यांना जॉईन करून घेणे व पन्नास टक्के बॅक वेजेसची रक्कम अदा करणे असा आदेश पारित केला. तो आदेश घेऊन आम्ही सिव्हिल सर्जन साहेबाकडे गेलो असता आम्हाला सिव्हिल सर्जन साहेबांनी जॉईन करून घेतलेले नाही व तसेच आम्ही अपील करत आहोत असं सांगून आमच्यावर मुद्दाम टाळाटाळ केला व अन्याय केला. म्हणून आम्ही परत त्यांच्या अपिलीसह औद्योगिक कोर्ट जालना येथे गेलो व तेथून त्यांनी आमचा हाच रिझल्ट देण्यात आला व एका महिन्याच्या त्यांना जॉईन करून घेणे व पन्नास टक्के बॅक वेजेसची रक्कम अदा करणे असा आदेश औद्योगिक न्यायालय जालना येथून देण्यात आला. त्या आदेशाच्या अनुषंगाने आम्ही रिपीट सिव्हिल सर्जन साहेबांकडे जॉईनिंगसाठी गेलो असता त्यांनी आम्हाला जॉईन करून घेतलं नाही व आम्हाला पैसेही दिले नाही. याच्यामुळे आम्ही परत आता इथे उपोषणास बसलो आहे सर. हे या उपोषणामध्ये आम्ही एकूण चौतीस लोक आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्र आखाड बाळापूर, स्त्री रुग्णालय वसमत, कळमनुरी व हिंगोली जिल्हा सामान्य रुग्णालय येथील सर्व रोजंदारी कर्मचारी आहोत सर. आमच्या बाबीकडे दुर्लक्ष केले असल्यास आम्ही असेच आंदोलन तीव्र व अतितीव्र करत राहू व आमच्या या फेटाळलेल्या जॉईनिंगमुळं किंवा आमच्यावर होणाऱ्या अन्यायामुळं आम्ही इथून जोवर जॉईन करून घेत नाही तर उठणार नाही.
असं किती वर्ष झाले काढून तुम्हाला?
कामावर तरी आता चार पाच वर्ष झाले, तीन चार वर्ष झाले काम चालू आहे आमचं. हे हे आम्ही कोर्टामध्ये, लेबर कोर्टामध्ये केस टाकले. हा, कामासाठी
अच्छा, इथे का इथे इथे बसण्याचा उद्देश काय तुमचा? काय मागणी आहे तुमची?
आम्हाला कामावर रुजू करून घेणे, कंटिन्यू आमचं जसं कोर्टाने आदेश दिला त्यानुसार आम्हाला कामावर रुजू करून घेणे.
असं. हां. कामावरून कमी केले काय काय होतं कारण काय होतं त्याचं?
कारण काहीच कारण कारण नव्हतं सर. रात्री बारा वाजता नोटीस लावली आणि सकाळी काढून टाकलं आम्हाला.
हां.
श्रीनिवास सर, आम्ही ड्युटीवर असतानाच.
असं कोणत्या पदावर होते तुम्ही?
हो, Security guard.
Security गार्डवर होते तुम्ही. मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे आम्हाला जसा कोर्टाने आदेश दिला त्याप्रमाणे आम्हाला रुजू करून घ्यावे कामाला.
कोर्टाने आदेश दिले का तुम्हाला?
हो, तीन तिसरा आहे सर आता.
हां.
तिन्ही पण, एक नांदेडचा झाला, दुसरा जालन्याचा झाला आणि तिसरा औरंगाबादचा पण आता झालाय.
आदेशची कापी त्या तुम्ही त्यांना दाखवले असेल ना?
दाखवलं.
मग काय त्यांनी म्हणले ते?
हो, सगळं. काहीच नाही सर, कोणीच विचार करत नाहीत
त्याचं काहीच
नाही, आ-
त्याच्याबद्दल, काहीच कोणी विचार करत नाही. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो. आता आम्ही हटणार नाही. आमच्यासारख्या मागण्या आमच्या पूर्ण व्हा.
आता हे अमरण उपोषण आहे का?
आमरण उपोषण आहे.
किती बसले मा बाया तुमचे?
आमचे चौतीस हो सर, तीस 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 कंप्लीट असं.
चौतीस तीस आहे का? कोणतं कळमनुरी, हिंगोली आणि बसमत, बाळापूर.
बाळापूर. हो, वसमत, बाळापूर.
असं. आता या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमच्या पुढच्या भाव काय?
हा, आम्ही उठणारच नाही सर. कोणी मरो का वाचो, आमरण उपोषण आहे आमचं.
अमर उपोषण. असं का?
आम्हाला आमच्यासारखा न्याय द्यावा. आमच्या कोर्टात जसा निकाल लागला, जसे त्यांचं कोर्टानुसार आम्हाला अं, आदेश द्यावा.
हां हां. तुमची काय विनंती काय आहे की?
आम्हाला कामावर घ्या.
एकच मागणी आहे तुमची? हां.
आणि बँक व्याजच आहे ते मंजूर करून द्या. पन्नास टक्के मंजूर झाले सर.
अच्छा.